मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, काना गो, सांग तुझं काय मन हाय.
Welcome.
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 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
चला.
पहिल्यांदा घेतले तुला, लढू नको लढू.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर आपली मस्त की मॉर्निंग झालेली आहे आणि मी सकाळच मस्त की चाललेले आहे घरी, बाबू आणि मी. तर चला, आता आपण तिकडे जाऊनच भेटणार आहे. तर तुम्हाला दिसणार आहे मी कशासाठी चाललेलो आहे. तर चला काही काही चला, ट्रेन आलेली आहे आणि ट्रेनला भरपूर गर्दी आहे. ट्रेन आलेली आहे.
गर्दी भेटेल तुला, पुढे जायला लागेल.
चला, आत्ताशीच आपण आलेलो आहे आणि आलेला आहेत. आमच्या बाबूचा welcome होणार आहे आज मस्तपैकी. छान, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ना. ते उद्या येतील. हा बाबू, आमच्या बाबूचा welcome होणार आहे आज. खूप छान डेकोरेशन, सुंदर, अति सुंदर. चला चला बाबू, ये चल आतमध्ये. गाई चला, आलेलो आहेत. सगळ्यांची तयारी चालू आहे. हे बघा, आमच्या आई बसली आणि हा माझा सामान. इकडं डेकोरेशन चालू आहे मस्तपैकी, छानपैकी. बघा, मस्तपैकी मी रेडी झालेले आहे, म्हणजे एकदम साधा लुक केलेला आहे, सिम्पल. आणि इथं पूजा बी आहे, इथं आमची काजल आहे. सगळेजण रेडी झालेले आहे. फक्त आता आमची निलमताई यायची आणि मग आम्हाला निघायचं. आम्ही चाललेलो होतो वहिनीला आणायला, म्हणजे आमच्या छोट्या बाबूला आणायला चाललेलो आहे ना. बाबूचाच welcome करायचं एकदम छानपैकी. असं एक डेकोरेशन चालू आहे इकडं. चला, आता कसे वाटते ते कमेंट करून मला सांगा ना तुम्ही. आणि हा दादा बघा मला कसा बघतोय.
कामाची मेकअप केली, आता झाडू मारायची सुरुवात केली यांनी.
हा ना गाईज, बघा, इकडे येऊन अशीच कामं करावं लागतात.
कर कर ना, काय होतं त्याच्यामध्ये केल्यावर? कर, आपण वापस पावडर लावू.
परत लावायची?
मग.
गेल्यावर परत लावायची?
परत लावायची.
चालेल, चल पटापट झाडून काढून घेते मी हा.
ओके.
इकडून बी काढतोय सुद्धा आलेला. आता आपण निघतो जायला. इथं आमची निलमताई बी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आई येते का नाही काय माहिती नाही. गाईज, पूजाचा रील्स बघा. चल चल, निघ. चप्पल चप्पल नाही घातलीस?
चला चला.
मेन माहित आहे ना कसा काम आहे. पोऱ्याची गाडी पुढं बस बाबा.
हा चल चल. ए पूजा बस आतमध्ये. आमच्या आई बसलेली आहे इकडे आणि इकडे दादानी दुसरी गाडी घेतलेली आहे. तर चला आता आपण बसून घेऊ. पूजा हो तू मधीन तुझा त्या साईडून. हा तू छोटी आहेस ना.
जाऊया डायरेक्ट वहिनीला आणायला जायचं आपल्याला.
आता आलेले आहेत फायनली वहिनी संच्या घरी. चला आता आपण बिल्डिंग. आणि पूजाने हे काय केलंय बाई, माझा पदर पकडलाय.
मी तुझी सेक्रेटरी येऊ ना.
हो काय बॉडी कार बॉडी कार. चला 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 चला. ए, चल पुढे चल, आगे बडो. ए घेईन का वजन? चल.
तुम्ही नका जाऊ.
गाईज आम्ही नाही गेलो बोलतो वजन घेणार नाही लिफ्ट दादा बोलते. आमचा छोटा बाबू पालना बिलना इथं रेडी केलेली आहे.
आंघोळ केली ना दाजी नाही गेली.
झोपलाय. बरोबर बोललीस आई, तू आता घरानच राहा.
नको इथंच इथंच जेवून जायचा.
बघ.
तुम्ही नका जेवू, आम्ही जेवूनच जाऊ.
ए पूजा तू जेवशील? हा मग चल, तू बसतो तर मी बी बसता.
वहिनी तुझ्याशी
आई
तुम्ही एवढं लवकर जेवण
ठीक आहे, आपल्याला जेवण आलेलं आहे. पूजा तर बसलेली आहे.
जेवण
ए आई, आई जवळ दे ना. आई तू बी बस ना.
जेवण माझीच ताटली आहे इकडं द्या.
इथं रोशन सुद्धा बसलाय. लगेच घेतलेलं आहे त्यांनी ताट. आमचा बाबू खूप लढतोय.
तुम्ही आमची लय सोय करता इकडे
जेवण झाल्यावर लगेच आम्ही निघू. हो ना.
Thank you. मस्त जेवण आहे.
आई बस, तू वरतीच बस, तिथंच बस. दादा तुम्ही बस, आम्ही बसता इथं.
वहिनी ये.
या जेवायला खूप छान मस्तपैकी जेवण आहे. इथं आमची ताई बसली, इथं पूजा बसली, इथं रोशन बसला.
अशी वाटते पनीर हॉटेलमध्ये आणले आहे. हॉटेलवर आणले
चला जेवून घेते. सर्वांचं जेवण झालेलं आहे, खूप छान जेवण होता. आणि आता सगळे जण रिलॅक्स करायला बसले. आता आम्ही निघू जायला बाबूला घेऊन आमच्या निघलेलो आहेत आता.
घालू का?
चला इथं पाळणा सुद्धा घेतलाय लिफ्ट मध्ये डायरेक्ट.
जावयाने पाळणा पण नेला आईला.
मेवनाच नाही, मेवनाच होता मेवनाच. चल चल सगळा ले लिफ्ट मध्ये निघलेलं आहे ना, लिफ्ट गेलेली आहे खाली.
आता बाय तुम्ही जा इकडे, मी जाता तिकडे. हो ग, हिला घरात सोडतो वजन.
आम्ही चाललो इकडून चालत. लिफ्टमध्ये खूप गर्दी आहे. चला, आम्ही दोघी जणी सीड्यांवरशी चाललो. आम्ही पटापट जाऊ आता. यांच्या पहिला. हे बाई नीट आता पडशील. हा, सगळी जण आता आपण बसून घेऊ गाड्यामध्ये. काय काय तिकडे बसू, चल आपण. नाही होणार. ए, मग आपण इकडे बसू.
दोन्ही गाडी पॅक झाली, आम्ही आता पाळण्यात बसू.
आता पाळण्यात बसत आम्ही.
झुला झुलने का.
आता जाताना सगळ्या गाड्या आता पॅक झाल्या, येताना बरोबर आलो आपण.
मग मी गा एट्टी वाहनाला पाहिजे होती. गाईस, आता आम्ही कुठं पाळण्यात बसू? ए, मी पाळण्यात बसता, तू याच्या मांडीवर बस. नाही तर मी याच्या
ए बाला, तुझ्या मांडीवर बसू आता. नको, पूजा पाळण्यात, दोघी जणी पाळण्यातच बसू.
ए नको नको, मी इथं बसतो, याच्या बाजूला बसतो.
मम्मी का? आता पूजाला घेतली मांडीवर.
घेऊन चाललो आम्ही बाबूला घरी. चला, बाय बाय, टाटा. लवकर पाठवणार नाही वहिनीला आता, डायरेक्ट 2-3 वर्षानंतर. बर्थडेला तुम्हाला यायला लागला आता तिकडे.
असते हा का? गाडी अरे काच खोलाची ना.
नीट आपण आता गाडीला.
आपतो का इथं? अरे उराचा.
आता काच बी थोराचा कोणची फोरला ना.
हा.
चला.
हो ना.
काचांचा रस्ता फुटला.
नाही, फोरायला लागतं ना नारळ. हो ना.
उतरायचंच होता ना, तेवढं गाडीला.
गाडी नको नेऊ तिकडे.
ए, थांब, वाजव.
वाजीव.
ए, वाजव, वाजव.
वाजीव रे.
ए थांब ना, समोर जाऊ
काय वाजीव.
ए, वाजव.
वाजीव रे.
काय माणसाचे.
नाही, सगळा गेले, सगळा गेले.
Welcome.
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 Family मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
चला.
थांब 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 थांब.
क्रियांश बाला, स्वागत आहे तुझं आमचं संते फॅमिलीमध्ये. लवकर लवकर ये आतमध्ये.
क्रियांश.
मस्त वाट लावून टाका काकाची.
नंतर मी
घे वहिनी, वहिनीच्या जवळ दे ना.
इकडे ये. त्यालाच द्यायला लागेल. धर बाबू, याची आरती कर. याला याला मामूच होतो पोऱ्याचा.
जवळ ये, जवळ ये, जवळ ये.
मामा झाला.
मामा झाला.
मामा, 11 रुपये टाक दक्षिणा.
सध्या हात दोन्ही.
11,000 टाक, 11,000 लवकर.
11,000?
दादाला बी लाव. दादा ये. चल.
बच्चे के बाबा बोलते.
थांब ना, धरून ठेव.
लागेल त्याला.
पकड सोरा.
बस. धर तुझे पाय.
संते फॅमिली मध्ये बाबूचा welcome झालेला आहे. चला.
वहिनीला जेवू दे.
Welcome. चला.
चल डायरेक्ट.
छान. थांब देवाजवळ.
बस. बाबू, उठ जा, उठ जा.
खूप छान. हे कोणचा नाटक आहे?
कोण आला?
कोण आला? क्रियांश.
क्रियांश आला.
क्रियांश, आमचा क्रियांश.
नातू झाला शालिक शेटचा. पहिल्या घरात शिरले नातू.
बरोबर ना, बरोबर नातू चाले. ए मिनटे, आता खरोखर चालले.
दुसरा आहे का? आजची माणसं निघाली का दुसरी?
मला वापस बोलायला सांगते कुत्री.
चला, बाबूला आता पाळण्यामध्ये घालतात. घाल पटापट. सगळे खूप खुश आहेत, सगळे हॅप्पी आहेत छानपैकी. हा? ए चल बाय, आपल्याला निघायचं आहे ना. थांब, मला चेंज करून दे ना. थांब.
पहिल्यांदा घेतले तुला, लरू नको, लरू नको.
गाणी पण, गाणी पण.
लरू नको, नको लरू, नको लरू.
मग काकूच झाले, नाना झाले.
लरू नको.
हा?
लढतो तरी. हा, चुप बसला. कार कार फोटो ये ना तुम्ही पण इकडे.
नाही नाही.
कार बाईला.
पंखा लावतो.
एसी लाव ना, एसी.
पंखा लाव. पूजाने मी चाललेलो आहे डोंबिवलीला. चल निघ, चल बाई. काय करून टाकला फुलांचा, बापरे.
ए, 700 बोलतात.
हा हो, द्याव थांब अजून ह.
इकडं होता नाही का?
चल बाई, चला, रिक्षा भेटलेली आहे. आपण डोंबिवलीला जायला निघू. डोंबिवलीमध्ये आलेले आहेत आणि आता माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो झालेली आहे. आता काय माहिती, थोड्या वेळात माझा मोबाईल बंद होणार आहे. तर घरी गेल्यावर चार्जिंग लावू शकते मी. कसं मी बघितलंच नाही, कसं मी ब्लॉग शूट करत होतो ना, तर माझं लक्षच नव्हतं माझी चार्जिंग पूर्ण खतम झालेली आहे. तर चला, होते तेवढा मी शूट करायचा प्रयत्न करते. चला, आम्ही दोघीजणी आता चालत चाललेलो आहे, पूजा आणि मी. तर चला काही आपण आल्या आल्या पहिला ज्यूस घेतलेला आहे पूजाचा ना माझा. तर हा पूजाचा चस कर ना. असं पियाला मज्जा येतं काही. चहा प्यायला खूप छान लागते. डोंबिवलीचा हा फेवरेट ज्यूस. जिगरमध्ये जायचं का? चल, जिगरमध्ये जाऊ, चल. जिगर हा बघा, हा डोंबिवलीचा खूप छान दुकान. इथं खूप छान कपडे भेटतात.
मला तर याचा असं अवतार बघून माझ्याकडे कपडे.
अरे, आतमध्ये भारी आहेत रे बाबा, चल. हं? अजूनपर्यंत आपली शॉपिंगच चाललेली आहेत. हे पूजाने घेतलेले आहेत कानातले. अजूनपर्यंत शॉपिंगच चालू आहे आमची. बघा, भरपूर लोक आहेत. तर चला, आपल्याला काय काय पाहिजे ते आपण घेऊ. पूजा तर कुठे गायब झाली काय माहिती. खूप कंटाळा आला आहे ना, माझी बी तब्येत खूप खराब झाली. मगाचपासून आम्ही चालतो. बघा पूजा इथं काय घेते इथं. बघू आपण पूजा काय घेते. हे बघा, पूजाची कशी शॉपिंग चालू आहे. काय घेतस गळ्यातला? सँडल घेते मस्तपैकी, छान आहेत. बघू आता, आपल्याला त्यांना काढायला सांगितलेले आहे. ह्याच्यामधली बघते मी.
मस्तपैकी. आणि पूजा बघा मॅडम, सँडल घेतलेले आहेत मी तर. मला खूप नवीन नवीन घालायला आवडतात. आणि आता पूजा सुद्धा घेते. पूजा घे, पाहिजे तेवढ्या घे, छान वाटते. चल घे, चल पटापट. आलो, खूप दमलो, खूप शॉपिंग केली. मग बाबू, हे बघ तुला खाऊ आणलाय, खाऊ घे पटकन, घे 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 घे. चहा घेतलेला आहे, सगळीजण बसले, जाम दमलो आम्ही. नाही, पूजा तर जाम थकली, पूजाला बरं नाही वाटत ना त्याच्यामुळे.
नुसतं अख्ख्या रस्त्यात
काजल बसली.
बसता बसता.
हा, आईला चक्कर येत होती आई.
मग किती ठिकाणी बसलो.
मग आता दवाखान्यात जा.
वरावर सगळे लावावं लागते.
बरोबर.
हा, दोन तीन वरावर.
हा, सलाईन लाव.
मी ताकद आहे.
तो ताकद येईन तुला, शक्ती शक्ती.
नारळ पाणी पी, नारळ पाणी.
गाईज, गाडी आलेली आहे, सामान घेऊन आलेलं आहे. हा, सामान उतरवायला. गाईज चला, सामान आलेलं आहे, कल्याणला गेलेली सामान आणायला. हे बघा, निघा निघा, बाहेर निघा, चला पटापट. आणि आम्ही इथं दोघी जणी बसलोय, पूजा, मी, आणि मुलं इथं खेळतात. हे बघा, आई आमची खूप दमलेली आहे आज, खूप दमलेली आहे. चला पूजा, पटापट काम कर. आज पूजा काम करणार आहे आमची.
मी बघणार आहे का?
हा, आणि मी बघणार आहे. चल चल चल, घेऊन लिहा पटापट लिहा. आई आमची जाम काम करते. करा रे बाबा पटापट.
लय वाजाने, लय वाजाने. उचल डबा, उचल त्याला, डबा उचल.
उचल उचल.
10 किलो ना उचल.
हा, अरे तिला अगोदर बरा नाही वाटत. ए ए पूजा, तिकडे ले.
घरात नेऊन दे. हा.
पिंट्या, आता कर नाटक.
पाणी पिता.
पाणी आई ग, बाबूला घेऊन बसले.
बाबू बाबू.
आमच्या बाबूला घेऊन बसले आई.
बाबूला घेतली.
आईया, आई इथं नाही ठेवायचं, लाईटी त्याला.
लाईटीवर न ठेवायचा, मोठे डोळे होतील मोठे.
बाय, व्यवस्थित जा. हा जा. गाईज चला, इकडं आईने घेतलेली आहे भाजी बनवायला. आज उपवास आहे ना, आई आमची भाजी घालते.
चला, सगळे जेवलेले आहेत, मीच लास्टला राहिले. ब्लॉग एडिट करत होते. तर चला, मी जेवून घेते. आई भांडी घासते इकडं. जेवते, मला लय भूक लागली. या जेवायला मस्त भाजी आहे. आता मी मस्त की जेवून घेते. सगळी जेवलेली आहेत, मला तर खूप भूक लागली. जेवते. असं की जेवण सुद्धा झालेलं आहे ना. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आता सगळ्या इकडूनचे येणार आहेत ब्लॉग खूप छान छान. आपले सगळे ब्लॉग बघा मस्त की आणि एन्जॉय घ्या. चला गाईज.